स्वामी ओम. मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये आणि आज आपण बघणार आहोत काही गोष्टी, अशा वेगळ्या गोष्टी ज्या आजपर्यंत तुम्ही ऐकल्या असतील पण त्याच्या मागची कारणं तुम्हाला माहिती असेल, पण तुम्ही त्यावर कधी असं म्हण आपण म्हणतो ना की त्यावर कधी असं विचार केला नसेल की नाही असं केल्याने असंही होऊ शकतं, तसं केल्याने तसंही होऊ शकतं आणि बरेचसे जण ह्याला अंधश्रद्धासुद्धा म्हणू शकता. पण तुम्हाला मी मी सांगेल की मी स्वतः अशा काही गोष्टी अनुभवल्या आहे. काही गोष्टी अशा अनुभवलेल्या मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. तर त्यामध्ये आजचा टॉपिक तुम्हाला कळालंच असेल की नक्की घरातली जी स्त्री असते, जी कुलस्त्री असते, जी घरातलं सगळं करणारी स्त्री असते, तिने नक्की काय काय करावं, कोणत्या कोणत्या गोष्टी पाळाव्या. आणि त्याचबरोबर आजकाल खूप असं झालं आहे की सगळ्याच लेडीज जॉब करतात, खूप काही गोष्टी असतात, त्यांना सकाळीच घर सोडावं लागतं, काही काहींना उशिरा सोडावं लागतं, तर बाकी बाकी घरच्यांचं काम करावं लागतं, मुलांचे डबे, हे सगळ्या गोष्टी असतात. मग त्यांचं म्हणणं असतं की आम्ही हे सगळे नियम कसे पाळावे, आम्ही ह्या नियम नियमांचं पालन कसं करावं. तर त्यासाठी आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. भरपूर छोटा व्हिडिओ आहे, काही यामध्ये जास्ती सांगत नाही आहे, पण महत्त्वाच्याच गोष्टी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला माहिती पूर्ण मिळाली तरच तुम्हाला त्या गोष्टीचा अर्थ कळेल आणि त्या गोष्टीची माहिती समजेल. चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आपण म्हणतो बघा, स्त्रियांनी केव्हा स्नान करावे, स्त्रियांनी कोणत्या गोष्टीचे पालन करावे, घरातल्या स्त्रियांनी कोणत्या नियमांचं पालन करावं, या सगळ्या गोष्टींबद्दल आज आपण बोलणार आहोत. जर सगळ्याच गोष्टी स्त्रियांनाच का, पुरुषांना का नाही, लहान मुलांना का नाही, मोठ्या माणसांना का नाही? तर त्यामध्ये असं म्हटलं जातं की जर का घरातली स्त्री व्यवस्थित असेल ना, तर ते घर गोकुळासारखं भरलेलं असतं. घरातली स्त्री भलेही ती घरकाम करते, भलेही ती बाकीच्या गोष्टी करते, पण स्त्रीच्या हातात घराचं म्हणजे आपण म्हणतो ना की ते चालन असतं की त्यामध्ये ती जसं करेल ना, ती जसं घराला वळवेल ना, तसं त्या घराची आपण म्हणतो ना त्या घराची जी जडणघडण आहे ती त्या स्त्रीच्या म्हणण्यानुसारच असते. त्या स्त्री एका घरातली स्त्री जर का किरकिरी असेल, भांडण तंटे करणारी असेल, तर त्या घरात कधीच तुम्हाला शांतता, सुख, समाधान आणि असं प्रसन्न वाटणार नाही. आणि एखाद्या घरातली स्त्री तुम्ही नुसता पाय जरी ठेवला ना, तर ते घर इतकं प्रसन्न दिसतं ना की तुम्हाला तासनतास तिथे बसावंसं वाट बस बसावंसं वाटेल. असे घरंसुद्धा मी बघितलेले आहे. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं आपण सकाळपासून सुरुवात करूया. सगळ्यात महत्त्वाचं असं म्हटलं जातं की तुम्हाला सगळ्यात आधी तुमच्या उंबरठ्याची पूजा, तुमच्या घराची घराच्या मुख्य दरवाजाची पूजा करायला हवी. त्यासाठी काय करायचं आहे, आपण सर्वात आधी आधीच्या काळात कसं व्हायचं, आधीच्या काळात घराचं अंगण झाडून व्हायचं आणि अंगण झाडून झालं की मग स्त्रिया आंघोळ करायच्या, मग घरातलं झाडायच्या किंवा सगळी स्वच्छता करून घ्यायच्या आणि मग आंघोळ करायच्या. किंवा आधी असंही होतं किंवा अजूनही असं बऱ्याचशा घरात केलं जातं की उठल्या उठल्या स्त्री आधी आंघोळीला जाते, तिचं जे काही सकाळच्या गोष्टी आहेत त्या उरकते आणि त्यानंतर अंगण झाडणं, रांगोळी काढणं, अंगण म्हणजे अगदी फ्लॅट असेल तरीसुद्धा समोरचं पुसून घेणं, रांगोळी काढणं, सगळीकडे मग देवाची पूजा करणं, ह्या सगळ्या गोष्टी केल्या जातात आणि त्यानंतर बाकीच्या गोष्टी असतात. आता तुम्ही म्हणाल सकाळी ऑफिसची गडबड असते, त्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी कशा करायच्या, तर तुम्हाला मी सांगेल त्यामध्ये तुम्हाला स्वतःला अर्धा तास काढणं गरजेचं आहे. त्यामध्ये अर्धा तास तुम्ही काढा, तुम्हाला स्वतः त्यामध्ये बदल जाणवायला दिसतील. त्याचबरोबर तुम्हाला अजून एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगेल, जेव्हा तुम्ही ह्या गोष्टी करायला लागतात ना, तुमच्या मनात स्वतःला तुमच्यामध्ये अशी प्रसन्नताची भाव भावना किंवा असे वेगळेच रिझल्ट्स बघायला मिळतात. तुम्ही स्वतः इतके खुश आणि इतके प्रसन्न असतात ना की अरे वा, आज माझं घर खूप सुंदर दिसतंय, आज मी सगळं काम पटकीने आवरलं असे वाटतं. तुम्हाला सांगते, मी आधीसुद्धा जेव्हा मी स्वतः जॉबला जायचे तेव्हा मी सकाळी उठून आंघोळ करून सगळं ज घर बीर झाडून जायचे आणि मेड यायची माझ्याकडे फरशी वगैरे पुसायला, पण सकाळचं एकदा घर झाडणं ते माझ्याकडनं व्हायचं. त्याचबरोबर आंघोळ झाल्या झाल्या मला कधी असं असं झालं नाही की हा सगळं स्वयंपाक केला आणि मग आंघोळ केली, असं मी केलं नाही. मी आधी आंघोळीला जायचे, कारण मला आंघोळ झाल्याशिवाय कुठलंही काम करूशी वाटायचं नाही. आणि अजूनही मला असं होतं, मी घराची साफसफाई जरी म्हणलं तरी मला असं वाटतं की नाही, रात्रीचं जे झोपण्याचं जे आपल्या अंगाचा एक दुर्गंध असतो बघा, तो तो रा तो रात्रीतनं पूर्ण रात्रभर घामालेला असतो, काहीतरी असतं, ते पूर्ण फ्रेश होऊन मग परत लागलं तर डबल आंघोळ करूया असं मी करत असते. कारण कारण त्याच्याने ना घरात, आपल्याच घरात प्रसन्नता वावरते. त्याचबरोबर बघा, आंघोळ करताना कधीही तुमच्या आंघोळीच्या पाण्यात खडेमीठ रोज नाही पण आठवड्यातनं एकदा किंवा दोनदा टाकावं. गुरुवारी हळद टाकावी, कारण गुरु असं म्हटलं जातं गुरुवारी जर का चुकून तुम्हाला किंवा तुम्हाला डोकं वगैरे धुवायचं असेल तर त्याच्याने काय होतं, शक्यतो डोकं धुवू नये असं म्हणतात, पण त्याचबरोबर जर का तुम्हाला डोकं धुवायचं असेल तर ते जे दोष असतात ते नाहीसे होतात. आता डोकं का धुवू नये, का तर तुमचा जो गुरुग्रह असतो तो जर का प्रबळ असेल, तो जर का स्ट्रॉंग असेल तर तुम्हाला गुरुवारचे काही नियम पाळायचे असतात. म्हणजे गुरुवारचा उपवास धरायचा असतो, गुरुवारी डोकं धुवायचं नसतं, घरातली फरशी पुसायची नसते, नुसतं झाडून घ्यायचं असतं, अशा काही गोष्टी असतात. पण कालांतराने आपण ह्या गोष्टीमध्ये बदल करतो. आधीच्या काळात कसं होतं, आधीच्या काळात खूप गोष्टी वेगळ्या असतात, पण आजकाल लोकं म्हणतात असं कसं लक्षात ठेवून गुरुवारचंच बघायचं, हे करायचं, मग घर स्वच्छ करायचं नाही, खूप विचित्र वाटतं. तर काही गोष्टी आपण कालांतराने चेंज केल्या तर चालतात, पण आपले कर्म जर चांगले असतील तर त्या गोष्टीसुद्धा मागे पडू शकतात असं मला वाटतं. त्यानंतर बघा, सगळ्यात महत्त्वाचं, सकाळी जसं मी सांगितलं, स्वयंपाकघरात तुम्ही जायचं असेल तर आंघोळ करून जा, स्वतःलाही फ्रेश वाटेल आणि हे करेल. सगळ्यात महत्त्वाचं, एक हळदी कुंकाचा छोटासा करंजा, अगदी छोटीशी कुयरी तुमच्या किचनमध्ये ठेवा, ज्याच्याने तुम्ही जेव्हाच कधी गॅस पेटव गॅस सुरू करणार तेव्हा हळदी कुंकू अक्षता वाहून त्या गॅसची सुरुवात करणार. सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला चहा चहा करायची आहे, कारण गोडानेच आपल्याला अग्निदेवताचा सन्मान करायचा असतो, अन्नपूर्णा मातेचा सन्मान करायचा असतो. त्यामुळे तुम्हाला चहा झाला तर चहा किंवा दूध साखर किंवा कॉफी जे काही असेल तुम्ही गोडाने सुरुवात करा. त्यानंतर तुम्ही देवपूजा करा, तुमच्या ज्या गोष्टी आहेत त्या करा. ऑफिस टायमिंग असेल तर थोडा अर्धा तास उठून सगळ्या गोष्टी करा, किंवा अशी काही प्रिपरेशन जी रात्री करून ठेवता येत असेल अशा काही गोष्टी बऱ्याचशा रात्री करून ठेवा, म्हणजे सकाळी तुमची गडबड होणार नाही. कसं असतं, आपल्याला जॉबही करायचा आहे, पैसेही कमवायचे आणि घरही नीट चालवायचं आहे, घरही स्वच्छ ठेवायचं आहे. त्यामुळे तुमचं घरसुद्धा व्यवस्थित असणं गरजेचं आहे, कारण घरातली स्त्रीच सगळं व्यवस्थित करू शकते. मी असे घरंसुद्धा बघितलेले आहे जिथे घरातली स्त्री कुठेच जात नाही, तरीसुद्धा तिच्या किचनमधला ओटा इतका घाण असतो, गॅस कितीतरी दिवसांनी धुतलेला नसतो, चिकट असतो, त्यावर इतकी घाण साठलेली असते, काळा एकदम झालेला असतो. त्यांच्या घरात गेलं की असा वेगळाच विचित्र वास येतो. अशा खूप ग अशा खूप घरांमध्ये मी गेलेली आहे आणि मला त्याचा अनुभव आहे. आणि तुम्हाला सांगते, हे घरं अशी घरं जी असतात तिथे कधीच लक्ष्मी माता वास करू शकत नाही. त्याचबरोबर तुम्हाला सांगते, संध्याकाळच्या वेळी सहा नंतर सहा ते आठ ह्या का ह्या ह्याच्यामध्ये आपल्याला नखं कापायचे नाही आहे, केसं विंचरायचे नाही, केसं कापायचे नाही आहेत. तुम्हाला हेअरकटला वगैरे जायचं असेल एक तर सहाच्या आधी जा, सहा आठच्या नंतर जा, असं तुम्ही करू शकता. ह्या गोष्टी लक्षात ठेवा. ज्या घरात घरातली कुलस्त्री मोठमोठ्याने बोलते, जोरजोराने ओरडते, किंचाळते, बडबड करते, राग राग भरते, ह्या सगळ्या गोष्टी ज्या घरात होतात त्या घरातल्या कुलस्त्रीवर कधीच लक्ष्मी माता किंवा त्यांची कुलदेवी प्रसन्न होत नाही आणि वेगळे त्यांच्या त्यांना असे दोष लागतात दोष लागतात. त्याचबरोबर तुमच्या घरातल्यांनी सुद्धा, आता मी तुम्हाला म्हणेल सगळं स्त्रीला का, तर नाही, तुमच्या घरातले मोठे जे आहे, तुमच्या घरातले मुलं आहे, तुमच्या घरातले तुमचा नवरा असेल, भाऊ असेल, दीर असेल, त्यांनीसुद्धा घरातल्या स्त्रीचा सन्मान हा केलाच पाहिजे, तरच तुमच्या घरात तुमच्या घरात लक्ष्मी ही नांदते. असं म्हटलं जातं, ज्या घरात सासू सुना किंवा लेकी लेकीबाळींचा आवाज खळखळीने हसण्यासारखा येतो त्या घरात अखंड लक्ष्मीचा वास असतो असं म्हटलं जातं. त्याचबरोबर घरातल्या कधीच लोकांनी मांस, मदिरा, धूम्रपान ह्या सगळ्या गोष्टी करू नये, अजिबात करू नये. ज्यांना खूपच असं वाटतं की नाही त्याची सवय नाही आहे पण अगदी कधीतरी गरज आहे, तर त्यांनी हळूहळू कालांतराने का होईना त्याची सवय सोडावी असं मला वाटतं. त्याचबरोबर दर शुक्रवारी जमल्यास तुम्हाला तुम्ही कन्यापूजन करा. तुमची स्वतःची मुलगी असेल तर तिचं कन्यापूजन करा शुक्रवारी, असं नक्की असं करत जा. यानेसुद्धा खूप एक छान अनुभव तुम्हाला मिळेल. शुक्रवारी सह सहसा अन्नदान करत जा, कारण शुक्रवारी अन्नदान केल्यास तुम्हाला माता लक्ष्मीची कृपा ही अखंड राहते. त्याचबरोबर ज्या ज्या वारी ज्या ज्या देवांचं आपण म्हणतो ना महत्त्व आहे, त्या वारी त्यांचं स्मरण करणं, त्यांची पूजा करणे आणि आपल्या घरात सर्व देवतांचं अखंड आशीर्वाद राहतो आणि आपल्याला कुठल्याच पद्धतीचा त्रास होत नाही. आणि त्याचबरोबर शेवटचं मी तुम्हाला सांगेल, तुमच्या घरात ज्या काही गोष्टी घडतात, म्हणजे बघा ज्या काही गोष्टी असतात, जसं वाढदिवस झालं, ॲनिव्हर्सरी झालं, कोणत्याही गोष्टी झालं, तर आजकालच्या ज्या वेस्टर्न कल्चरनुसार आहे केक कापणे, उदबत्त्या फुंकणे, म्हणजे उदबत्त्या नाही सॉरी मेणबत्त्या फुंकणे, ह्या सगळ्या गोष्टी असतात. ह्या मी शक्यतो मेणबत्त्या वगैरे फुंकू नये. केक तुम्हाला कट करायचा असेल तुम्ही करू शकता, काही हरकत नाही, पण शक्यतो बऱ्याचशा ठिकाणी मी असं बघितलेलं आहे की त्या दिवशी काहीतरी गोडधोड केलं जातं, ते गोडधोड एकमेकांना खाऊ घा घातलं जातं, कारण केक आणि हे सगळं पाश्चात्य परंपरेचं आहे. करायचं असेल तुम्ही करू शकता, पण अति त्याचं करू नका की त्या केकचा नासधूस होतोय, एकमेकांच्या तोंडावर लावताय.
त्याची फेकाफेकी करताय, ह्या गोष्टी करणं शक्यतो टाळा. त्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्याचे ज्याची सवय ही घरातली कुलस्त्रीच लावू शकते. जर का त्या घरातल्या कुलस्त्रीनी सगळ्या गोष्टी केल्या, नीट व्यवस्थित घराला वळण लावलं तर त्या घरा घराला सुंदर असं वळण लागू शकतं, नाहीतर त्या घराचं अजिबात काही होऊ शकत नाही. कारण कसं होतं, मग तुमच्या मागे पीडा लागते, मग तुमची प्रगती होत नाही, मग काही ना काही गोष्टी असत असतात, त्याचे कारण हेच असतात. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या आणि तुमच्या घराला स्वतःहून तुम्हीच गोकुळ करू शकता, त्यामुळे त्याची काळजी तुम्ही स्वतःच घ्या. तर चला भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये, बघूया काय आपण बघू बघणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, अशीच आपली व्हिडिओ बघत राहा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.